नाही रे नाही कुणाचे कुणी, तुझे नव्हे रे कोणी, अंती जाशील एकल प्राण्या माझे माझे म्हणून. इथं कोणीच नाही महाराज. महिला मंडळ मला सांगा, पोरगी तुमची का जावयाची? जावयाची तुमच्याकडे 20 वर्ष ठेव, बरोबर आहे का नाही? काय झालं आता आमच्या तिकडे एक लग्न झालं, लग्न झालं, लग्न झाल्याच्या नंतर पोरगी बुधवारी येत नाही ना, मंगळवारीच आली. आली तर तिची आई वांग कापीत होती. तिची आई पशी जाऊन बसली आणि म्हणली, बया आका आमच्या तिकडे असे उभे कापीत येत आणि इकडं कस आडे कापीत येत. तेवढ्यात मी तिथं गेलो आणि म्हणलं, सोने तो जेवलेल्या पोतरवाळ्या खरकट्या तशाच आहेत आणि तू कुंकडं भरडती. पोरगी तुमची नाही, तुमच्याकडे 20 वर्ष ठेव आहे. मला सांगा, पोरग तुमचं का सुनबाईचं?
मग भव्या असन, मग भव्यात असा मना का कोण बांबई वटीर बसलेल्या होत्या आणि त्याच्यातली मना काकू म्हणती, भया मग पोरग मला लय जीव लवित.
तीनदाच रिंगटोन ऐकायची,
मग पोरासारखं पोरग अख्ख्या आपल्या राळाला नाही.
म्हणलं बरं आहे. लग्नाच्या अगोदर त्यांनी रिंगटोन अशी ठेवली होती, आई माझी मायेचा सागर रे, दिला तिने जीवनाला आकार,
येड्या बाबडीचे फास तुडले आणि काट्या कटूतून चालताना तिला लई काटे खुडले रे.
म्हणलं बरं आहे. कडक उन्हाचा आणि तापलेल्या रानात दुपारच्या भरी तिला
खोडक्या गोळा करायला जावं लागायचं रे आणि तिला कधी कधी मुठभर सुद्धा घास मिळाला नाही रे.
म्हणलं बरं आहे. आणि लग्न झालं, लग्न झाल्याच्या नंतर शब्द बदलले, स्वर तेच राहिले. लग्न झाल्याच्या नंतरची रिंगटोन ऐकायची का आका तुम्हाला? तर सांगतो ऐका. आई माझी मायेचा सागर, नाही मिळत तिला इळ भाकर, मग नाताला उचलून घेती नातू, मग नाथाला उचलून घेती,
गप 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 ना बाबे, तू चटणी भाजली गप ना.
मग नाथाला उचलून घेती, पिशीत डबा घालती, नाथाला घेऊन
गप गप
घेऊन अंगणवाडीत जाती रे, अन भात घुगऱ्याकडं कशी टुळू टुळू पाहती रे. <laughs> म्हातारी म्हणली, बाया बामा याच मुळेदाचं ऑपरेशन झालं तर मी याला गोणीभर खारी खोबरं खाऊ घातलं आणि पाय ना बाया होडा फुकी आली तर कसा मयूर उलाटलाय. नाही महाराज, इथं कोणीच नाही. काय करायचं? आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने बिना जीवा सुख नव्हे.